नमस्कार, मी माधुरी ठोंबरे, आहारतज्ञ, Sairam Nutricare, Ahilyanagar. T V Maharashtra news चॅनलमध्ये आज आपण आरोग्य धनसंपदा या कार्यक्रमात आरोग्य आणि आहार संबंधी चर्चा करणार आहोत. आहार म्हणजे नेमके काय? आपण जो घरात रेग्युलर जो घरात सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जो काही आहार घेतो त्याला सकस आहारच म्हणतात. परंतु तुमच्या शारीरिक ऊर्जेनुसार आणि शारीरिक गरजांनुसार जो काही आहार तो सकाळीपासनं तुम्ही घेता त्याच्यामध्ये बदल करून तुमच्या गरजांनुसार वेळापत्रक बनवून जो काही आहार घेतला जातो त्याला सकस आहार म्हणतात. मग त्याच्यामध्ये तुमचं पालेभाज्या, फळभाज्या, दूध, दुधाचे पदार्थ, डाळी इत्यादी सर्व घटकांचा समावेश असणं गरजेचं असतं. आमच्या आहार पद्धतीमध्ये एक फूड पिरॅमिड असतो ज्याच्या बेसमध्ये कर्बोदके असतात, म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, गहू यासारखे धान्य असतात. त्या कर्बोदकेच्या वरती प्रोटीन्स असतात आणि प्रोटीन्सच्याही वरती म्हणजे टीपला जिथे फ्राईड आयटम्स असतात, त्याच्यानंतर साखर असते. आता हल्ली काय होतं की जो टीपला आहे ना, साखर, त्याच्यानंतर फ्राईड आयटम या गोष्टी बेसला येतात आणि कर्बोदके गोष्टी गेल्या आहेत वरती. मग हे झाले फॅन्सी फूड. त्याच्यामुळेच जुनं ते सोनं या प्रामाणिक उल्लेखाचा जीवनशैलीमध्ये उपयोग व्हायला हवा, कारण black salt, brown sugar, brown rice या सगळे काही गोष्टी आत्ता अलीकडे आलेल्या आहेत. आहार म्हणजे नेमकं काय, तर मग नुसतंच वजन वाढण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी आहार नसून तुमच्या शरीरातील सर्व काही आजार झाले, त्याच्यानंतर तुमचा कमकुवतपणा झाला, कुठल्याही आजारामागचं कारण मेन म्हणजे आहारच असतं. तर मग आपण तिथेच सुधारणा केल्यानंतर आरोग्य सुधारण्यासाठी मदत होते. योग्य आहारतज्ञांच्या सल्ल्यानुसार तुमचं वजन, उंची आणि वय यांचा ताळमेळ साधून एक साचाबंध असा आहार पद्धतीनुसार एक फॉर्म्युला तुम्हाला दिला जातो, जो तुम्हाला सात सात दिवसामध्ये फॉलोअप करून घेतला जातो. तो तीन महिने लागतो, कधी कधी सहा महिने लागतो, कधी कधी या गोष्टींसाठी एक वर्षही लागतो. पण तूप खाऊन रूप येणारं नसतं. ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे की झाडावरचं एखादं फळ आपल्याला पक्षाप्रमाणे सहज तोडता येत नसतं, पक्षाप्रमाणे सहज आपल्याला तिथे जाता येत नसतं. तर आपल्याला हळूहळू दिवसेंदिवस रोज दोन दोन टक्के का होईना पण इम्प्रूव्हमेंट करून आपल्याला ते अचीव करता येतं. योग्य आहारतज्ञांच्या सल्ल्यानुसारच आणि बाहेर मार्केटमध्ये जे काही प्रोडक्ट घेऊन वजन कमी करण्यास येतं, त्याच्यानंतर अतिव्यायाम करून वजन कमी केलं जातं, या कुठल्याही फॅन्सी पद्धतीमध्ये बळी न पडता जुनं तेच सोनं, सगळ्या गोष्टींचा आहारात समावेश असणं तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. धन्यवाद.